राम राम शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे परिपूर्ण बाजार समित्यांचे बाजारभाव तुम्हाला कळू शकतील. तर सुरुवात करतो या ठिकाणी कोल्हापूरपासून. या ठिकाणी सर्वसाधारण दर म्हणजे सरासरी दर 500 रुपये, औरंगाबादला 450, तर चंद्रपूर गजवाडला 1200 रुपये भाव मिळाला. सर्वाधिक बाजारभाव या व्हिडिओमध्ये मानावा लागेल. तर मुंबईला 650, श्रीरामपूरला 450, लासूर स्टेशनला 350, कराडला 600 रुपये, सोलापूरला 400, तर लासलगावला लाल कांदा 551, लासलगाव निफाडला लाल कांदा 500, लासलगाव विंचूरला लाल कांदा 500 रुपये, जळगावला लाल कांदा 350, नागपूरला लाल कांदा 650, चांदवडला लाल कांदा 740, तर मनमाडला लाल कांदा 480 रुपये, यावलला लाल कांदा 510, उमराण्याला लाल कांदा 650, तर अमरावतीला या ठिकाणी 775, पुण्याला 400 रुपये, पुणे खडकीला 450, तर पुणे पिंपरीला 700 रुपये, त्याच खालोखाल पुणे मोशी 400, वाईला या ठिकाणी 530 रुपये, तर कामठीला 1100 रुपये. त्याचबरोबर या ठिकाणी नागपूरला पाहायला मिळत आहे 842, तर लासलगावला उन्हाळी कांदा 725 रुपये, तर लासलगाव निफाडला उन्हाळी कांदा 655, तर लासलगाव विंचूरला उन्हाळी कांदा 600, मनमाडला उन्हाळी कांदा 680, तर कोल्हापूरला या ठिकाणी 450. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.